काय बाई, कधी व्हायचे ब्लाऊज शिवून? मला तर चक्कर यायला लागली.
ओ ताई, एवढा ब्लाऊज शिवून देता का?
ब्लाऊज इथं दिसू राहिलेत का? मरणा मातीचा लोड आहे इथं दिवाळीचा ब्लाऊज एवढा उशिरा असतोय. ब्लाऊज सगळी बुकिंग झालेली आहे. एक ब्लाऊज घेत नसते मी. हा.
अहो, माझ्या नवऱ्याने आत्ताच साडी घेऊन दिली मला, म्हणून मी आत्ता आले.
आता तुमच्या नवऱ्याने घेऊन दिली, मी काय करू? माझ्या घरात इथं अजून लाडू नाही का काय नाही. मानावरा मला घराच्या बाहेर काढायला बसल्या उद्या. अशी दिवाळी असती व्हय? आमच्या टेलर बायकांचं ना लय अवघड झालंय बघा.
पण एवढा मान लागत होय तुम्हाला, शेजारी म्हणून आले मी.
मग शेजारी आहे, मग लवकर यायचं होतं ना. शेजारी आहे. हे दिसू राहिलेत का ब्लाऊज? खाली बघितले? थप्पी लागली दिसती थप्पी. एक तर एवढं नाव आहे माझं टेलर बाई म्हणून, हा सोपं नाही.
एक काम कर, शंभर रुपये एक्स्ट्रा देते.
शंभर हजार दिले ना हजार तरी दिवाळीत आता काय ब्लाऊज व्हायचं नाही. डायरेक्ट दिवाळी नंतर यायचं. ब्लाऊज बघितले का? असले डिझायनर ब्लाऊज शिवते मी. माझ्याकडे महिनाभर आधी बुकिंग असती. आणि ब्लाऊज घ्यायचे आणि घरी निघायचं कडाकडानी. आमची काय दिवाळी आहे की नाही?
अरे नाही.
यांचंच करत बसा. माझ्या साडीचा ब्लाऊज अजून मी शिवला नाही.